हा, इथून पण छान आहे बघा. असं बघायला गेलं पण एकदम मोठं आणि मस्त वाटतं. तर हा आम्ही रूम फायनल केला आहे. बघा, भरपूर काय काय आम्ही बिल्डिंग्स बघतो आणि अशा ठिकाणी बघतो की आमच्या जवळ आहे.
इथे पण तिकडे बिल्डिंग आहे.
समोर खिडकी उघड काजल आणि इकडे ते आपला वॉशरूम.
माझ्या मनाच्या हृदयात असा एका कोपऱ्यात जागा करून बसलेला आहे.
आणि आपलं जिना चढायला वरती आपला एक हॉल. सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. काल तुम्हाला यांना लागली भूक, यांना येतो, यांना भूक लागली आहे.
बाळू.
थांबा. हां, तर मी काय म्हणत होतो, काल तुम्हाला आम्ही जे फ्लॅट दाखवले, तर अजून आमच्याकडे एक मल्टिपल ऑप्शन्स आहे. सर्वात जास्त आम्ही प्रायोरिटी काय देतो माहिती आहे काय, की फ्लॅट आमच्या जवळ पाहिजे. बघा, तुमच्याशी आम्हाला बोलायला देत नाही आहे.
<laughs>
फ्लॅट जवळ पाहिजे आणि भाजी मार्केट हे सर्व पण जरा जवळ पाहिजे. हे आमची मोस्ट इम्पॉर्टंट प्रायोरिटी आहे.
दुकानं वगैरे जवळ पाहिजे.
चला, बाहेरचं दाखवतो तुम्हाला. हे बघा, पावसाचं किती हिरवंगार झालं सर्व, हिरवे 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 झालं सर्व, छान झालं बघा, मस्त वाटते आता. इथे जेवढी फ्रेशनेस आहे ना, I guess तेवढी आपली मेट्रो सिटीजमध्ये नसते आणि एकदम छान वाटते, एकदम प्लेझंट वाटते. हे बघा, बुबू आली आपली. आता बघा, आम्ही सकाळी उठलो. काल पण संध्याकाळी बघणार होतो, पण आल्यानंतर आम्हाला एवढी झोप आली ना की आमच्यात एनर्जी नव्हती. आणि ते ट्रेनमध्ये झोपणं काय झोपणं नसतं. आमच्या दोघांची बॉडी ना अशी दमल्यासारखी, म्हणजे एकदम अंग दुखतोय असं.
अंग दुखायला लागलेलं.
तर आता आम्ही रँडमली सर्व नियर बाय बिल्डिंग्स आहेत ना, सर्वांकडे जाऊन इन्क्वायरी करणार आहे. किती नंबर ऑफ बिल्डिंग इन्क्वायरी करतो ते पण तुम्हाला दाखवतो. ती बिल्डिंग तर चांगली होती, पण बिल्डिंगचा व्हिडिओ रिलीज केल्यानंतर कोणाला आवडलं तर कोणी कोणी जवळपासच्या रिलेटिव्हनी पण सजेशन्स दिले काय काय, तर ते सर्व बघूया आणि अप्लाय करून आपण फास्ट फॉरवर्ड नको जाऊया इकडे, नाहीतर असं व्हायचं की प्रॉब्लेम व्हायचा परत, म्हणजे शिफ्टिंग करायला भरपूर त्रास होतो.
हो. काव्या, टाटा. इथे आता गाईला बघा चरायला आणलंय. मस्त हिरवं झालंय ना ग्रास.
पूर्ण गार्डनसारखं झालं ते.
Bye bye. <laughs> Kavya बघा आमची. <laughs> काका आहे तिकडे. हे मस्त वाटतंय ना.
चला उतरा. आता पहिल्या बिल्डिंग्सच्या इकडे आलो आहे बघा. एका सोसायटीत नाही, असेच बिल्डिंग्स आहेत.
आता हे आमच्या रेल्वेच्या जवळच्या बिल्डिंग्समध्ये बघतोय आम्ही.
विचारूया इकडे ना.
हो.
बघा, त्या बिल्डिंगमध्ये इन्क्वायरी केली, ह्यामध्ये केली, आता ह्यामध्ये करतोय आम्ही. ऑफिस बंद आहे सर्व ना, सोसायटी ऑफिस. आपला हॉल 1 RK म्हणू शकतो ना ह्याला आपण. समोर खिडकी उघड काजल आणि इकडे ते आपला वॉशरूम, वरती सामान ठेवायला जागा.
चला, अजून एक फ्लॅट बघायला आम्ही आलो आहे. किचन आहे, समोर असा व्ह्यू आहे. इकडे आपलं इंडियन टॉयलेट आहे ना हा.
हो.
त्यासोबतच इथे
हा हॉल आहे वाटतं, बेडरूम आहे वाटतं.
हा एक छोटा रूम होऊ शकतो आणि हा मिनी रूम होऊ शकतो.
हो.
हे देवघरसाठीच ठेवलं असेल असं वाटतं.
काय माहिती.
1 RK टाईपच आहे ना हा.
हा, 1 RK.
बघ, असे वेगवेगळे रूम बघतो आम्ही. हा तिसरा चौथा बघतो, सर्वांचे व्हिडिओ काढत नाहीत, एक आयडियासाठी सर्व बघतोय.
हो.
बघा, भरपूर काय काय आम्ही बिल्डिंग्स बघतो आणि अशा ठिकाणी बघतो की आमच्या जवळ आहे.
हो.
हे आपल्या जवळ आहेत ना सर्व.
हो, हे जवळ आहे.
अजूनपर्यंत कोणता आवडला फ्लॅट?
नाही, एकच आवडलेला, काल आवडलेला तोच माझ्या मनाच्या हृदयात असा एका कोपऱ्यात जागा करून बसलेला आहे.
आणि त्याचं मी अजूनपर्यंत दुसरे का शोधतो नाही ते जरा घरी जाऊन बोलूया.
<laughs>
इकडे बोलायची जागा नाही आहे.
हो.
घरी जाऊन तुमच्याशी सविस्तर व्यवस्थित बोलूया, बरोबर? मग डिसाईड करूया की कुठे घ्यायचं आणि कुठे नाही घ्यायचं.
आणि लवकर जरा डिसाईड करावं लागेल. मला माझ्या माहेरी जायचं आहे गाईस. मी नंतर माझ्या मम्मीला नाही भेटू शकत. मला माझ्या माहेरी जायचं आहे, म्हणून इकडचं काम आधी लवकर व्हायला पाहिजे, मग मी जाऊ शकते. बघा, फोनवर फोन येते. आईचा फोन असेल ना, बघा मी तुम्हाला दाखवते. नाही ग, सासूमा, सासूमा कॉलिंग.
बघा, सासू जास्त का केअर करते, आता आला ना उदाहरण.
हॅलो, हा बोला.
काय बोलते, जेवली का विचारलंय?
नाही, काय नाही, घरच शोधतोय.
काय विचारते?
कोणी घर देतं का घर, असं सगळ्यांना विचारतोय. मम्मी बोलते नाश्ता केलाय की नाही, की फिरतातच आहे.
बघितलं, आता बघितलं की कोण जास्त विचार करते.
दो बार मेरा मम्मी का कॉल आके गया तुम्हें, समझा क्या? हाँ बोला.
हा एक रूम आहे. इथे आपलं हे आहे, कॉमोड आहे. तसं इथे एक रूम आहे. ओके. आणि खाली तसं रूम आहे ना एक. हा दरवाजा बंद कर सगळं. आणि आपलं जिना चढायला वरती आपला एक हॉल आणि समोर एक किचन टाईप आहे. इथे पण एक रूम आहे आणि आपला हा किचन आणि इथे आपले दोन आपले वॉशरूम.
वॉशरूम आहे.
हे सर्व आपण बिल्डिंग्स बघितलेत, पण ह्याचे कसं सेक्रेटरीचा नंबर घेतला आपण आहे ना, मग आम्ही दुपारी कॉन्टॅक्ट करू त्यांना.
हो, सेक्रेटरीचा नंबर घेतलाय. मला मला देतोय की काय गाडी चालवायला. ये पटकन.
बस.
बघा, आमच्या जेवणाचा पण काय आत्ता पत्ता नाही.
कुठे बोलतो होतो?
आता काजलला घेऊन कुठच्या तरी नवीन रेस्टॉरंटमध्ये जाऊ इकडे बाजूला.
1:30 वाजलाय.
पण जेवढे जवळजवळ बिल्डिंग आहे बघा, ही पण एक आपल्या सबस्क्रायबरने काजल ही कमेंट केली होती की जरा ही बिल्डिंग व्हिजिट करा. तुम्हाला thank you. He building आमच्या पण लक्षात होती, पण लगेच लक्षात येत नाही असं पण होतं. तर इकडे ॲक्च्युली 1 BHK available नाही आहे तिकडे, 2 BHK आहेत.
म्हणजे आम्ही हो.
हॅलो, इथे बिल्डिंग्स आहेत का असे असे? नाही ना? Thank you. बघा, म्हणजे आम्ही अशी चौकशी करत करत जेवढे ओळखीचे ते पण बघून, आणि ह्याच्यामध्ये ना आम्हाला हे सुद्धा माहिती पडलं आहे की कोणकोणते आपले व्ह्युअर पण आहेत, आपले सबस्क्रायबर पण भेटले, ते पण म्हणतात की तुम्हाला होमस्टेसाठी जर रूम घ्यायचे असतील तर आमचे रूम तुम्ही घ्या, आमचे बंगलो तुम्ही घ्या. म्हणजे आता पुढे जाऊन तुम्हाला जर सेपरेट बंगलोज पण हवे असतील ना, ते पण आम्ही अरेंजमेंट करू शकतो.
हां, पूर्ण तुमच्या एका फॅमिलीसाठी तुम्ही येत आहेत, म्हणजे असं प्लॅन करतो ना आपण, फॅमिली रिलेटिव्ह सगळे आपण एकदा सगळे ट्रिपला जातो, तसं पण तुम्हाला हवं असेल ना तर आम्ही आता जरा लवकरच हे पण इंतजाम करणार आहे तुमच्यासाठी.
हां,
<laughs>
फक्त जेवण बिवण तिथे होणार नाही, पाणी बिणी सर्व देऊ, आंघोळीसाठी पाणी सर्व असेल.
हां.
जेवणासाठी हवं तर तुम्ही आमच्याकडे येऊ शकता आणि गाडी घेऊनच येणार ना तुम्ही, 10-12 माणसं असणार तर.
हो. हो, ते इथे पण तिकडे बिल्डिंग आहे.
विचारू तिकडे बघ, असं असं आता बघितलं तुम्ही, आता तिकडे बिल्डिंग अशी दिसली, अशी असे 4-5 गेले, त्यातले 2-3 बोललेत, पण कोणाकडे लिफ्ट नाही आहे तर कोणाकडे कॉमोड नाही आहेत.
आम्ही असं अक्षरशः शोधतोय. हो, कमोड नाही,
आम्हाला फक्त जर फ्लोअरला असेल तर लिफ्ट पाहिजे आणि कॉमोड पाहिजे बस.
कमोड पाहिजे. ही बघ, ही बिल्डिंग, ही एंट्री वाटतो. आम्ही या रस्त्यात कधी आलो पण नाही रत्नागिरीत, एवढं आमच्या आसपासच आम्ही एवढं फिरतोय ना, ही एरियाज माहिती पण नाही आम्हाला. ही पण एक बिल्डिंग आहे ओमकारी बघ.
नेव्हल युनिट
अरे होय, आपल्यासाठी नाही. मी सकाळपासून फिरतोय पण आम्ही तुम्हाला सगळे असे घरं नाही दाखवले जेवढे पण आम्ही फिरलो वगैरे.
नाही तर तुम्ही वैतागाल सर्व.
हां,
आता समोर डीमार्ट आहे बघा, आणि पाठची बिल्डिंग दाखव का त्या साईडला, तिथे पण आम्ही बघा सर्च करायला आलो होतो.
हे बघा,
पण तिथे प्रॉब्लेम काय आहे, तिथे ॲक्च्युली लिफ्ट नाही आहेत आणि सेकंड थर्ड फ्लोअरला अवेलेबल बोललं की मग परत.
दिसतंय का तुम्हाला? माहिती नाही. लिफ्ट नाही आहे.
आणि हे बघा बाजूला डीमार्ट आहे बघा, राईटला डीमार्ट गेला बघा.
हे बघा,
म्हणजे आम्ही कुठे कुठे चौकशी करतोय बघा जवळपास सर्व.
चिकन थाली, चिकन थाली,
काय काय घेतले कुठे चिकन? आणि हे काय
रस्सा आहे, हा चिकन सुका आहे, भात, सोलकढी,
चिकनचा रस्सा, हे सोलकढीचा जरा चमचा टाकू त्याच्यात. हा हे आपला हा रस्सा आहे ना, ग्रेव्ही टाईप रस्सा आहे, थोडासा पातळ आणि जाड मिक्स आहे. एक भाकरी दिली आहे ना, खोल जरा भाकरी खोल.
2 भाकरी आहेत,
अरे वा.
पातळ आहे, मस्त आहे.
आणि माझ्या चपात्या आहेत.
आणि तुझी कोणती थाली?
कोळंबी कोळंबी सोलकढी हे काय आहे?
कोळंबी थाली. कोळंबीचा रस्सा.
आणि आपले कोलंबी आहे ना. आमचं दुपारचं जेवणसुद्धा झालं आणि जेवणाची क्वालिटी एकदम छान, मस्त.
सुपर्ब.
म्हणजे जर कोकणात आलात तर तुम्ही या रेस्टॉरंटमध्ये तरी नाव सांगितलेलं नाही आहे, नाव आम्ही पर्सनली सांगणार आहे, जे आमच्या होमस्टेमध्ये येतील त्यांना आम्ही ही सहज रिकमेंड करू शकतो. व्हेज त्यांना आम्ही नॉनव्हेज खाल्लं, चिकन थाली खाल्ली आणि
चिकन सुका थाली आणि कोळंबी सुका थाली.
हां आता चला आपल्या होमस्टेबरोबर कम्पेअर करूया. कम्पेअर होऊ शकत नाही, पण आपला जो रेटमध्ये आपण जी थाली देतोय ना वडे सकट, ह्याच्यात बघा वडे पण नव्हते, रेट ऑलमोस्ट सेम आहे, पण त्याच्यात आपल्यात वडे येतात, आपल्यात फ्राय येतं.
भाकरी होती आणि चपाती.
आता ते आमरस घेतलं बघा. आता तुम्हाला एक गंमत सांगतो. हॉटेल एकदम मोठं आहे, एकदम छान आहे. तुमच्याशी असे बोलू शकतो ना पर्सनल गोष्ट आपण. रेट कार्डवर रेट वेगळं होतं आणि जेव्हा थाली ऑर्डर केली ना तेव्हा त्याचं सांगितलं की जरा 30 रुपये वाढले आहेत, 40 रुपये वाढले आहेत, स्वतःहून त्यांनी सांगितलं. फॉर अन एक्झाम्पल आमरसचं सांगतो.
वेटरने.
आमरस तिथे लिहिलं होतं 50 रुपये. मी बोलतो पण जरा गाडी साईडला ठेवतो. 50 रुपये वाटी लिहिली होती आमरसची, ओके, मेन्यू कार्डवर लिहिली होती.
हो, मेन्यू कार्डवर.
आणि जेव्हा मी सांगितलं की एक वाटी द्या काका हो आमरसची, तर बोलतात तर ते 80 रुपयाची आहे, चालेल ना? मी बोललो चालेल. 80 की 90 घेतले?
90, 80, 80.
80. इथे बघा आम्ही काय किचन चेक नाही केलेलं आहे यांचं. टेस्ट तर एकदम छान, आपल्या टेस्टची मतलब असं टेस्ट छान, पण बनवण्याची पद्धत कशी होती ती आम्हाला माहीत नाही, कारण आपण कसं पूर्ण किचन तुम्हाला व्लॉग थ्रू दाखवतो आम्ही पूर्ण टोटल. तर बनवणं तुम्हाला माहिती आहे की आपण सर्व काय चांगलं वापरतो. ॲट the time आमचीच थाली लीडवर आहे,
हो, कारण की वडे वगैरे सगळं देतो आपण.
सर्व असतं त्याच्यात, एकदम छान असतं, मस्त असतं.
आणि चिकन फ्राय पण असतो चिकन थालीमध्ये.
हो येस. आता आपल्याला कुठे जायचं घर बघायला? कोणतं घर बघायचं आपल्याला?
आता आपला एक कुवारबावला एक बघायचं आहे.
चिकनवाल्याच्या इकडे, तेच ना, अजून दुसरा काय नाही ना?
हां, नाही.
मग इकडून जाऊ शकतो ना? बघा असं डिस्कशन चालू आहे, काय बघूया काय नाही बघूया असं.
हो.
गाडी आहे म्हणून गाडीचे किलोमीटर किती झाले माहिती आहे का? 22 किलोमीटर झाले आतल्या आत, आतल्या आत फिरून, पण आम्ही लांब लांब नाही फिरत आहे.
<laughs>
बघा बघायला गेलं तर इथे पण फ्लॅट्स आहेत, पण हे लांब आहे, एकदम सिटीमध्ये आलं. हे ऑलमोस्ट 9-10 किलोमीटर पुढे आलं, तर एवढं लांब नको आपल्याला ना, बरोबर ना काजल?
हो.
चला एक तरी रेस्टॉरंट, असे दोन कालपासून रेस्टॉरंट फिरलो, 3 पैकी आम्हाला एक आवडलेलं आहे. तुम्ही जर आलात तर तुम्हाला आम्ही नक्कीच सांगू. इकडे दोन बघा नाव, हे सर्व नावानलेल्या रेस्टॉरंट्समध्ये आम्ही जातोय, लक्षात ठेवा. असेच
आणि तुम्ही विचार करत असाल की आम्ही आत्ता का नाही तुम्हाला नाव सांगत आहे या रेस्टॉरंटचं.
आता मी काय बोललो, दोन मध्ये आवडला नाही, उगा त्यांचं नाव सांगणार आणि असं वाईट वाटतं ना, म्हणजे वाईट होणार त्यांच्याबरोबर, चांगलं नाही ते.
हो.
पण तुम्ही आमच्याकडे येता तर या, दाखवू तुम्हाला,
आणि जेव्हा तुम्ही आम्हाला विचाराल ना की तुम्ही कोणतं सजेस्ट करायला आम्हाला हॉटेल, तेव्हा आम्ही तुम्हाला बोलू.
आम्ही बिंदास सांगणार तुम्हाला नाव
आता ऑन कॅमेरा आम्ही तुम्हाला बोलणार नाही. तुम्ही जेव्हा याल आमच्याकडे, तुमचा डे पूर्ण बाहेरच स्पेंड होणार आहे, तर तुम्ही बाहेरच जेवू शकता.
आणि फ्रँकली सांगणार तुम्हाला, बिंदास सांगणार.
चांगला ऑप्शन आहे, कारण की आपलं होमस्टे आणि बाकी सगळं जे काय पॉईंट्स आहेत ते बट ऑब्वियस डिस्टन्स आहे खूप दोघांमध्ये.
असं मी जर एक टुरिस्ट असतो तर जर shubhangi keer होमस्टेच्या घरी आपण जेवलोच आहे, तर मला वाटेल परत जेवायला. ठीक आहे, तर जेवणाची क्वालिटी तशी आम्ही तशी ठेवली आहे.
हम्म.
आणि आता सर्व्हिस रेट सेम आहे सर्व गोष्टींचे, इव्हन food चे पण रेट सेम ठेवतोय मी, <clears throat> स्टेचे पण रेट मी सेमच ठेवलेत. पण सर्व्हिसमध्ये आम्ही काय काय गोष्टी वाढणार आहेत बघा, त्याचे चार्जेस त्या स्टेमध्ये झालं. म्हणजे तुमच्यासाठी आम्ही नेहमी सर्व्हिसमध्ये काय ना काय इम्प्रूव्ह करतो. गेल्या वर्षी झुला नव्हता तर झुला आणला होता, बाकी काय काय गोष्टी या वर्षात पण काहीतरी नवीन करणार आहे, तुम्हाला सर्वांना आवडेलच ते.
हो.
आणि not just material, म्हणजे अशा वस्तूंच्या सर्व्हिसमध्येच नाही, ह्युमन सर्व्हिस म्हणजे आमच्या सर्व्हिसमध्ये पण तुम्हाला आता कसं आम्हाला एक्सपिरियन्स आला, काय काय गोष्टी कधी कधी चुका झाल्या त्या आपण इम्प्रूव्ह करता येते.
हम्म.
आता सर्व गोष्टी आता माइंडमध्ये आहेत. तर ह्यावेळी जे गेस्ट येणार किंवा तुम्ही परत जर येत आहे तर तुम्हाला एक अपग्रेडेड सर्व्हिस मिळणार आमच्याकडनं. ते राहू दे आता सर्व्हिसचं, पहिलं आमची फ्लॅट बघूया बाबा, कुठे आहे फ्लॅट बघा, कोणकोणत्या फ्लॅटमध्ये कुठे कुठे आम्ही फिरतोय बघा.
<laughs>
अजून एक फ्लॅट बघून आलो. सर्वांचेच घर नाही म्हणजे रेडी पण नसतात. इकडे काय फक्त कॉम्पाऊंड नाही ना.
इंडियन आहे अँड
फॅन बंद करा, नाही बंद होत. इकडे पण आहे पार्किंग बिर्किंग आहे. इकडून मार्केट जवळ होतं सर्व. बघा, बघू तेवढे कमी आहेत. बघा, काजलला जी बिल्डिंग आवडली त्या फ्लॅटच नाही अवेलेबल.
<laughs> हमारे नसीब में नहीं है नया नया फ्लॅट.
पूर्ण रत्नागिरी आपण फिरतोय रेल्वे स्टेशन जवळचं.
आई शपथ हो. कुठे कुठे
चला, आलेलो आहे आम्ही घरी. आणि कोणते फ्लॅट आवडले ते दाखवूया. पहिला गेट. बालू येतो आतमध्ये? बालू नाही. तर काजलला विचारूया आपल्याला, काजलला कोणते फ्लॅट आवडलेले आहेत. काय बुबू, काय
मग काय उगाचच आवाज करते. काय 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 करणार तू, काय चालली कुठे गेलेली?
काय बुबू काय?
<laughs> चढते अंगावर.
तर काजलला कोणता फ्लॅट काय डिसाईड झाला आजचं? बघितले किती बघितले? भरपूर बघितले.
बापरे, खूप खूप बघितले घर, कुठे कुठे फिरलोय बाप रे, खरंच कुठेच असं एवढं. ए काय आहे तुझं? दिवाळी आहे, चल खाली हो, खाली हो.
जा खाली. ती विचारते कुठे कुठे बघून आलात. त्यांना आता गेल्या गेल्याच खाऊ दिलं होतं आणि आमचं पण जेवण बाहेर झालं. तर भरपूर दमाला झालं बघा. अशी आजची रुटीन होती.
खूप दमायला आलाय.
वाजलेत बघा किती, 4:30 वाजले.
सकाळपासून आम्ही गेलोय बाहेर.
आम्ही बघतोच आहे. अजून कोणाला टोकन अमाऊंट देऊन फायनल केलेलं नाही, पण भरपूर बघितले आहेत.
नाही नाही, आता आमच्या म्हणजे आम्हाला जेवढं, हा
जवळच्या बघितले 5 किलो, आता बघितले तर 2 किलोमीटरच्या अंतरावर बघितले सर्व.
हो, आता दोन असे ठरले, त्याच्यामधनं एक फिक्स करायचा आहे, तो संध्याकाळी फिक्स होईल.
आणखी संध्याकाळी एक माणूस भेटणार आहे त्याचं घर दाखवायला, त्या तो एक घर बघू आम्ही, त्यानंतर फिक्स करू.
म्हणजे फ्लॅट आहे ते पण.
हां, फ्लॅट आहे.
चला आता डील फायनल करायला आपण जाऊया. म्हणजे आपला जो आवडलेला फ्लॅट आहे. आता बघा ऑलमोस्ट संध्याकाळी आलो होतो, मम्मीला कॉल फिरवलं, भाईला कॉलवर घेतलं, दोघांशी डिस्कस केलं, काजलचं ओपिनियन घेतलं, काजलनी सर्वांना पटवलं. मग आता आपण जो फ्लॅट बघायला चाललो आहे
<laughs> हो, ॲक्च्युली जो मी तुम्हाला मगाशी बोललेली, माझ्या मनाच्या एका कोण्यामध्ये त्यांनी घर करून घेतलेलं आहे, हा खरा तोच.
तोच फ्लॅट आता आम्ही तुम्हाला दाखवतो.
<laughs>
रात्रीचा व्ह्यू कसा आहे ते सुद्धा तिकडे दाखवतो.
कारण की आम्हाला स्पेशली तो रात्रीचा व्ह्यू कसा आहे तो बघायचा आहे.
पाण्याची मेन आणि सर्व बाकींच्या ओपिनियनमध्ये आम्ही पाण्याची चौकशी केली, तिथे पण केली, आजूबाजूल्यांची पण केली आणि तिकडे बाजूला पण होते, सर्वांची चौकशी केली. पाण्याचा प्रॉब्लेम नाही तिकडे, बाकी सर्व सोयी पण आहेत व्यवस्थित.
हो,
तर ते आता फ्लॅट आपण तुम्हाला परत दाखवूया. म्हणजे तोच फ्लॅट आपला बुक झाला आहे. आता आम्ही जाणार आहे तिकडे डिपॉझिट द्यायला आणि जे एजंटचे पैसे एक भाडं आहे ते आम्हाला द्यायचं आहे.
फायनल झालं. हो, कारण की एजंटने दाखवलेलं ना घर.
ठीक आहे, एजंटनी दाखवलं तर एक भाडं त्यांना द्यायचं आहे आणि मग भाडा महिन्यानंतर आम्ही देणार आणि डिपॉझिट आम्ही देणार.
हां,
हे सर्व आता डील करून येणार. डील झाल्यावर पण तुम्हाला दाखवू, पण अगोदर तुम्हाला फ्लॅट दाखवतो. चला आता बाहेर बघा,
माझा मोबाईल घेतला.
इव्हनिंगची वेळ आहे आणि काळोख पण झालेला आहे बघा.
बाकी काय सर्व ठीक.
नाईटचा व्ह्यू कसं वाटलं तुला हे?
छान आहे.
बाकी जेवढे लाईट्स आहेत तेवढे राहतात आहेत आणि जेवढे लाईट्स नाही ते मुंबईकर आहेत, बरोबर ना?
हो हो, येऊन जाऊन असतात ते, येऊन जाऊन असतात म्हणजे बोलले ते.
काय बोलली?
नवीनच आहे ना आणि
बघा हा रूम आम्ही फायनल केला आहे, फक्त आता ओनर आमच्याशी फायनल करतील, बरोबर? एक अमाऊंट ठरवून व्यवस्थित. तर परत एकदा दाखवतो बघा, हा आपला एंट्री केल्यावर असा किचन आहे. किचनचे हे उघड घालेल, म्हणजे असं गोष्ट आहे की आम्हाला मांडणी पण नाही आणली तरी चालते.
चालतंय. हो,
ओके. आणि पाण्याचा प्रेशर बघा इकडे हे सुद्धा दिलेलं आहे, हे ऑन करून दाखवतो. हो बघा ऑन झालं आहे.
वॉटर प्युरिफायर पण,
वॉटर प्युरिफायर पण म्हणजे बिल्डरनेच दिलेलं आहे. त्यासोबत इकडे पाणीचं प्रेशर पण बघा भरपूर आहे.
एक्झॉस्ट पण आहे याच्यावर.
एक्झॉस्ट पण दिलेला आहे. इकडे व्ह्यू पण एकदम सुंदर आहे, बाहेरचं सर्व दिसतं बघा, एकदम छान आणि एकदम स्पेशियस, एकदम मोठं. चला आता हे आपलं किचन, इथे आपलं हे हॉल समजूया, असं एंट्री इकडे बघा असं दिसतं काही मोठं.
हॉल झाला.
आता इथे गेल्यावरती आपलं वॉशरूम आहे, ते आपण लाईट मोठे लावल्यावर मोठे लाव, आणि तिथे त्यांनी हे सुद्धा दिलेलं आहे बघा, गिझर पण फिटेड आहे.
वॉशरूम आपण व्हाईट लाईट लावूया, व्हाईट.
हे बघा दिसलं लाईट चालू, आणि शॉवर आहे. पाणीचं प्रेशर इकडे पण दाखवतो बघा, ओके, आणि इकडचं पण प्रेशर बघ, भरपूर सुंदर आहे फिटिंग. आणि मेन गोष्ट काय आहे काजल, ही अनयुज्ड रूम आहे, म्हणजे आपणच पहिले इकडे यूज करायला.
अनयुज्ड आहे. हो.
बाकी वरती शेल्फ आहे, कपडे सुकवायला पण वरती दिलेलं आहे. हे सर्व पण नवीन लावलं आहे.
हो, कर्टन्स are order
हां, आणि एक चांगलं आहे की इकडे बाथरूम आहे तर इकडे वॉशरूम आहे, सेपरेट वॉशरूम दिलं आहे बघा.
सेपरेट आहे. हो,
कॉमोड आहे एकदम छान. आणि इकडे कपडे हे पण दिलेले आहे, सर्व लावून सर्व सुविधा करून दिलेल्या आहेत सर्व.
हँग करायचं आहे. हो, हा झाला बेडरूम,
आणि हा बेडरूम पण मोठा, असा हात स्प्रेड करून बघ काजल,
मोठा आहे.
दोन राहील तशी. आणि असं बघ इकडे. ओके, एकदम छान. आणि इकडून आपण एक व्ह्यू बघूया आता. हा, इथून पण छान आहे बघ. असं बघायला गेलं पण एकदम मोठं आणि मस्त वाटतंय. तर हा आम्ही रूम फायनल केला आहे.
हो,
आता फक्त ओनरशी कॉन्टॅक्ट करून डिपॉझिट देऊन फायनल करायचं आपल्याला.
मला तर आवडला बाबा.
वरती पण तुला आवडलं?
हाच तो रूम जो माझ्या मनात होता.
चला, आणि आपण आउटसाईड गेलो की असं सर्व इकडच्या आता लाईट सर्व बंद करूया बघा आपण. लाईट्स खिडक्या बंद आहेत. ओके, दरवाजा बंद करूया. हे लाईट्स बंद कर का, तिकडचे लाईट्स बंद कर. ओके, चल जाऊया, बंद कर लाईट. मला लिफ्ट पण एकदम नवीन आहे ही. चल ओके, चला अशा प्रकारे आम्ही इथे व्हिडिओ एंड करतो. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.
आता आमचा एंड व्हायचा.